ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे फलटण रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या. आजपासून बरोबर 12 दिवसांपूर्वी फलटणमधील एका हॉटेलमध्ये एका तरुणीनं आत्महत्या केली. पेशानं डॉक्टर असलेल्या तरुणीच्या आत्महत्येनंतर सुरू झालेल्या दोन गोष्टी, एक प्रकरणामध्ये तपास आणि दुसरं राजकारण. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एसआयटीची घोषणा केली आहे. तपास वेगाने सुरू आहे, दोषींना अटकही झाली आहे, प्रकरणामध्ये सुनावण्यांनाही सुरुवात झाली आहे. असं असलं तरी आत्महत्या प्रकरणावरनं महाराष्ट्रामध्ये राजकारण तापलंय. तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी थेट फलटण पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला. आत्महत्या प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटी नेमल्याची माहिती खोटी असल्याचा आरोप करत सुषमा अंधारेंनी पोलीस प्रशासनासह सरकारवरती हल्लाबोल चढवला. सोबतच अंधारेंनी फलटण पोलीस स्टेशन परिसरामध्ये ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली. तर महिला डॉक्टरबाबत आक्षेपार्ह मजकूर पब्लिक डोमेनमधनं काढून टाकण्याचं पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर सुषमा अंधारेंनी आपलं आंदोलन स्थगित केलंय. तसंच सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची मागणीही सुषमा अंधारेंनी केली आहे.
मॅडम, तपासासंदर्भात आम्ही लीक केले नाहीत मॅडम ते.
पीडितेचे मग ते कसे गेले? मग तुषार दोषींनी केले का? कुणी लीक केले? तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम, तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोषी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याचे उत्तर द्यायचे.
मान्य, मला मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकली?
तो मॅम त्याचं उत्तर मी
काय अधिकार आहे तिला? तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी असं केलं? तुषार दोषी इथले SP असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं? संध्याकाळी 6ला उत्तर द्यायचे म्हणे त्यांना, त्यांनी आव्हान दिलंय की या म्हणून. अहो फोन करून सांगायचं तुम्ही आम्हाला, आम्ही आलो असतो, आम्ही येऊ तुमच्याकडे. मुळात तुम्ही का उत्तर देताय? तुम्ही उत्तर का देताय ते आम्हाला सांगा, कारण तुम्ही उत्तर द्यायचं काहीच कारण नाही. आम्ही तुम्हाला आरोपी म्हणलंय का? तुम्ही स्वतःच आरोपी का म्हणताय स्वतःला? उलट आम्ही तर म्हणतोय मी तुमची पाहुणी आहे, तुमची बहीण आहे, या माझ्यासोबत आणि मदत करा माझी इथं आरोपपत्र दाखल करायला. ते आता आपण आत्ता इथे बसलोय, अगदी त्या पद्धतीने आपण एकदा सीएम सोबत बसूया, सीएम ला एकदा बोलूया की तुम्ही नेमकं काय ठरवलेलं आहे ते. आणि दुसरं, आपण डीसीएम अजितदादांच्याकडे एकदा जाऊया की ज्यांनी हे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्यावर आपण काय ऍक्शन घेणार आहात. या दोन पुढचे टप्पे आपण करूया.
तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या दोन नेत्यांमध्येही जुंपलेली आहे. Rupali Thombare Patil यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारलाय. त्याचाच पुढचा अंक आज पुण्यात दिसला. शिवाय राज्यामध्ये अनेक ठिकाणी डॉक्टरांनी काम बंद आंदोलनही केलंय. हे सगळं पाहणार आहोतच, पण त्याआधी आजचा दुसरा प्रश्न पाहूयात आणि तो पाहण्यासाठी जाऊयात पोल सेंटरला.
आजचा झिरो आवरचा दुसरा प्रश्न आहे, फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये काय घडतंय? तीन पर्याय होते, माफ करा दोन पर्याय आहेत, योग्य पोलीस तपास आणि फक्त राजकारण. जनतेचा कौल आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. तिकडे सुषमा अंधारेंनी आज दिवसभर फलटणमध्ये ठिय्या दिला, तर इकडे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीत सुरू झालेल्या चाकणकर विरुद्ध ठोंबरे संघर्षाचा पुढचा अंक आज पुण्यात रंगला. झालं असं की सातारा प्रकरणामध्ये रुपाली चाकणकरांनी महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरती असताना आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यावर विरोधकांनी टीका सुरू केलीच, पण चाकणकरांना खरा विरोध सुरू झाला तो त्यांच्याच पक्षातनं. पुण्यातील नेत्या रुपाली ठोंबरेंनी चाकणकरांच्या विरोधात आंदोलन केलं. त्यावेळी त्यांच्यासोबत ठाकरे सेना आणि काँग्रेस महिला आघाडीच्या नेत्याही होत्या. रुपाली चाकणकरांमुळे सरकारवरती रोष ओढवलाय, आमचा पक्ष आणि नेते बदनाम होत आहेत, त्यामुळे चाकणकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी ठोंबरेंनी केली.
म्हणजे आयोगाच्या चुकीच्या वक्तव्यामुळे एकतर पक्षही बदनाम झाला आणि महाराष्ट्रातली जनता सुद्धा नाराज झाली. परंतु राज्य आयोग महिला हे एक स्वतंत्र आहे, त्यांचे निर्णय त्यांचे असतात, त्यांचं मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत नाही.
थोडंसं कॉमन एक बाईट, कॉमन बाईट तरी द्या ना. थोडंसं कॉमन एक बाईट, कॉमन बाईट तरी द्या ना. थोडंसं कॉमन एक बाईट, कॉमन बाईट तरी द्या ना. थोडंसं कॉमन एक बाईट, कॉमन बाईट तरी द्या ना.
तर ही होती रुपाली चाकणकरांची या सगळ्या आरोपांवरती प्रतिक्रिया. आता इतर राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आधी राज्यातल्या तीन शहरांमध्ये आपण जाऊयात. फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी एक दिवसाचं काम बंद आंदोलन केलं. MARD संस्थेच्या डॉक्टरांनी यात सहभाग घेतला. तर तिकडे मुंबईतील नायर रुग्णालयातील डॉक्टरांनीही आज काम बंद आंदोलन केलं. डॉक्टर सुरक्षेचा प्रश्न सरकारनं गांभीर्यानं घ्यावा यासाठी कठोर पावलं उचलावीत अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली. फक्त मुंबई, कोल्हापूर इथेच नाही तर आज छत्रपती संभाजीनगरमध्येही MARD संघटनेनं काम बंद आंदोलन केलं. आणि सुषमा अंधारेंच्या कायम निशाण्यावरती असलेल्या रणजित